नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये जिवंत सात बारा मोहीम सुरू आहे. जिवंत सात बारा मोहिमेने केले दीडशे जणांना जमीन मालक. नऊ हजार सातशे चौवेचाळीस मयत खातेदारांच्या आठशे बहात्तर वारसदारांनी केले अर्ज. अमळनेरमध्ये सर्वाधिक मयत खातेदार. मृत खातेदारांच्या वारसांना शेतजमिनीशी संबंधित अधिकार सहज आणि वेगाने मिळावेत यासाठी जिवंत सात बारा मोहीम जिल्हा प्रशासनाने हाती घेतली आहे. या मोहिमेत दिनांक सात एप्रिलपर्यंत आठशे बहात्तर वारस नोंदीसाठी ई हक्क प्रणालीत अर्ज दाखल झाले आहेत. त्यापैकी एकशे पन्नास वारस फेरफार मंजूर करण्यात आली आहे. अन्य पाचशे सत्तावन्न प्रस्तावांवरही लवकरच निर्णय होणार असल्याचे सांगितले. वारस नोंदणी प्रक्रियेमध्ये अनेक वर्षे उशीर होत असल्याने शेतकऱ्यांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागते. अनेक वेळा मृत खातेदारांच्या नावावरच जमिनी राहतात. त्यामुळे त्यांच्या वारसांना मालकी हक्क मिळवण्यासाठी कोर्टाची पायरी चढावी लागते. ही प्रक्रिया वेळखाऊ आणि खर्चिक असल्याने शेतकरी त्रस्त होतात. त्यामुळे जिवंत सात बारा मोहीम महसूल विभागाची लोककल्याणकारी योजना ठरणार असून ही सध्या मोहीम दीड महिना चालेल. महसूल विभागाकडून वारसांची नोंद करण्यात येणार आहे. अर्ज करण्याची गरज भासणार नाही. मृत व्यक्तींची नावे सात बाऱ्यावरून कमी करून वारसांची नोंद केली जात आहे. ही संपूर्ण प्रक्रिया फक्त दीड महिन्यांच्या कालावधीत पूर्ण केली जाणार आहे. आयुष प्रसाद, जिल्हाधिकारी. कायद्याच्या चौकटीत राहून त्वरित निर्णय घेता येतील. त्यातून वेळ आणि पैशाची बचत होईल आणि वारसदारांना त्यांच्या हक्काची जमीन पटकन मिळेल या दृष्टीने ही मोहीम हाती घेतली आहे. Anil Gavit Om YouTube channel subscribe करा आणि सत्य माहितीचा लाभ घ्या. ओके शेतकरी मित्रांनो.